नमस्कार मित्रांनो, आज 5 जानेवारी 2024, वार शुक्रवार. न्यू सातारा मल्टीस्टेट आंतरपतसंस्था क्रिकेट महोत्सव वर्ष 20वे, New Satara Premier League, Central Railway Sports Association मैदान, परेल. मित्रांनो, आम्ही सकाळी 6 वाजता घर सोडलं आणि 8:15च्या दरम्यान आम्हाला मैदानावरती पोचायचं होतं. मित्रांनो, आम्हाला ट्रेनमधून जाताना सकाळची वेळ होती, त्याच्यामुळं आम्हाला काही एवढं गर्दीमध्ये काही प्रवास नाही करावा लागला. परंतु ज्या वेळेला आम्ही संपूर्ण क्रिकेटच्या मैदानामध्ये गेल्याच्यानंतर ती संपूर्ण आमची मॅच झाली, सगळा प्रोग्राम उरकल्याच्या नंतर आम्ही ज्या वेळेला संध्याकाळच्या वेळेला ट्रेनमधून प्रवास करत होतो, त्यावेळेला इतका संघर्ष करावा लागला त्या ट्रेनमध्ये यायला. ज्या वेळेला आम्ही परेलच्या स्टेशनला पोचलो, त्यावेळेला स्टेशनवरून आम्हाला दोन दोन गाड्या सोडाव्या लागल्या आणि तरी पण आम्हाला त्या ट्रेनमध्ये काही एंट्री मिळाली नाही. ज्यावेळेला आम्ही कुर्ल्याला आलो, कुर्ल्याला पण दोन गाड्या सोडाव्या लागल्या. मित्रांनो, मला ह्या सगळ्या गोष्टीतून तुमच्यापर्यंत हाच मेसेज पोचवायचा की मुंबईमध्ये किती संघर्षमय जीवन प्रत्येक व्यक्ती जगत असतो आणि किती संघर्षामधून आपल्या कुटुंब सांभाळण्याची संपूर्ण तो जबाबदारी उचलत असतो. मित्रांनो, म्हणून मला एक सर्वांना एक सांगायचं आहे की आपला ज्या वेळेला कमावतो व्यक्ती घराच्या बाहेर ज्या वेळेला सुरुवातीला जातो, तर तो किती संघर्षातून आपल्या घरापर्यंत पुन्हा आपल्या घरापर्यंत पोहोचलेला असतो, आपल्या कुटुंबामध्ये पोहोचलेला असतो. मित्रांनो, म्हणून प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची अशी जबाबदारी आहे की आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तीशी खूप प्रेमानं, मायेनं, आपुलकीनं, जिव्हाळ्यानं राहावं, त्याच्याशी खूप मायेनं वागावं. मित्रांनो, आज मी ते सगळ्या गोष्टी बघितल्या, कारण मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे मित्रांनो. त्याचबरोबर मी ऑफिस पण आपल्या न्यू साताराचं कलेक्शन करतो खारघर या ऑफिसमध्ये. तर मित्रांनो, मला ह्या सगळ्या गोष्टी का तुम्हाला सांगाव्या वाटल्या, कारण मी पहिला ट्रेनमध्ये प्रवास करत होतो, पण ज्यावेळेला माझ्याकडं वाहन आलं त्यावेळेला मी बघितलं की एवढा ते वाहनामध्ये काय मला एवढा तकलीफ होत नाही. पण जसा त्या ट्रेनमध्ये इतकं प्रचंड गर्दी ना, की तुफान गर्दी, इतकी भयंकर गर्दी की त्या ट्रेनमध्ये चढायलासुद्धा लोकांना किती संघर्ष करावा लागतो. पहिली लोकसंख्या एवढी नव्हती, आता इतकी भयंकर लोकसंख्या झाली ना मित्रांनो, की लोकांना त्या ट्रेनमध्ये चढायलासुद्धा संघर्ष करावा लागतो. आणि एखादा जर एखादा समजा एखादा व्यक्ती समजा आजारी असेल, अशा व्यक्तीची तर किती हालत खराब होत असेल की त्याला त्या ट्रेनमध्ये चढतानासुद्धा किती संघर्ष करावा लागतो. मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ का पोचवतो आहे, कारण मी हा सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवणार होतो, आपल्या क्रिकेटचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ पोचवणार होतो, परंतु काय कारणास्तव मला माझा मोबाईल घरी ठेवावा लागला, मुलाच्या अभ्यासासाठी ठेवावा लागला होता. नाही तर तुमच्यापर्यंत मी हा आपल्या न्यू साताराच्या जो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे आपलं वर्ष 20वं हे क्रिकेट आंतर पतसंस्था क्रिकेट महोत्सव आहे ना, हा आपलं वर्ष 20व आहे आणि आम्ही हे दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही हा प्रोग्राम आम्ही पूर्ण फॉलो घेत असतो. मित्रांनो, मी ज्यावेळेला आता नवीनच मी तिथं न्यू सतारामध्ये म्हणजे पहिला काम करत होतो, पण आता नवीन काम करायला घेतलं. पुढच्या वेळेला तुम्हाला तो आपल्या क्रिकेटचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी निश्चित पोचवेन. क्षमा असावी, मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ नाही पोचवला, परंतु जे प्रत्येक व्यक्तीला, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला किती संघर्ष करावा लागतो ह्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. निश्चित आपल्या कुटुंबातील व्यक्तीची खरोखर काळजी घ्यायच्या. सकाळचं बाबा त्यांना लवकर उठून आपला कामावरती चांगला हसऱ्या मुखानं त्याला त्याच्या ड्युटीवरती जाण्यासाठी सहकार्य करावं, माझी नम्र विनंती आहे. तुम्ही करतच असाल, मला खात्री आहे, विश्वास आहे. पण मित्रांनो, आपला करता माणूस आपल्यासाठी किती काबाड कष्ट करत असतो याची प्रत्येक आपल्या कुटुंबातील व्यक्तींनी ना त्याची कुठेतरी हृदयामध्ये जाण असायला हवी. मित्रांनो, तुम्ही लोकं ठेवत असाल त्याबद्दल काय माझा वाद नाही. आणि मला पण वाटतं मनापासून की आज जो तकलीफ झाली मला आणि प्रवास करतानासुद्धा किती महाभयंकर संघर्ष करावा लागतो हे मी बघितलं माझ्या स्वतः. ज्यावेळेला कसं असतं माणसाचं, आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आणि ही सत्य वस्तुस्थिती मी आज बघितली माझ्या डोळ्यानं. इतकं भयंकर त्या गुदमरून जात होतं, इतकी प्रचंड गर्दी होती की श्वास घ्यायलासुद्धा जागा शिल्लक नाही टीसभरसुद्धा. इतकी प्रचंड लोकं नुसती दाटीवाटीनं प्रवास करत असतं. बाबा रे बाबा, कसा प्रवास करत असेल देव जाणं बाबा. माझा तर दम घुटायला लागला होता. खरंच मित्रांनो, खरोखर संघर्ष लोकं एवढं वर्ष कसं करत असतील बाबा प्रवास. मला खरोखर मनापासून ह्या लोकांचं कौतुक करायचं आहे, कारण त्यांनी म्हणूनच तर आज ही कुठं mumbai लोकांना असं वाटतं की mumbai खूप पैसा कमवून देते. मित्रांनो, पैसा कमवून देते, पण माणसाचं आहे ना, माणसाची जीवाची इथं कुणी पर्वा करा ना बाबा. मी बघितलं सगळं. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, तुम्हाला खरोखर ह्या सगळ्या गोष्टी आवडतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, जय हिंद.